chhagan bhujbal यांचे आजचे सर्व नियोजित कार्यक्रम रद्द करण्यात आले. विशेष विमानानं सकाळी दहा वाजता भुजबळ नाशिकहून Latur ला रवाना होणार आहेत. वांग वागंदरी या गावी भरत कराड याच्या कुटुंबियांची भुजबळ सांत्वनपर भेट घेणार आहेत. ओबीसी आरक्षण संपुष्टात येत असल्याच्या निषेधात भरत कराड यांनी आत्महत्या केलेली आहे आणि छगन भुजबळांसोबत राज्यातील अनेक ओबीसी नेते पदाधिकारी यावेळेला उपस्थित असतील. त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट हे भुजबळ घेणार आहेत. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी किरण ताजणे यांच्याकडून. किरण, भुजबळांचा हा जो आता Latur चा हाचा आजचा दौरा असणार आहे, काय नेमकं त्या दरम्यान घडू शकतं, त्यांच्यासोबत आणखी कोण कोण उपस्थित असणार आहे सांत्वनपर भेटीसाठी?
अगदी खरं तर कालच्या दिवशी वागंदरी गावातील भरत कराड या तरुणानं आत्महत्या केलेली होती. त्याच्या आत्महत्येचं कारण होतं ओबीसी आरक्षण जे आहे ते संपुष्टात येत आहे आणि अशा सगळ्या भावना घेऊन त्यांनी आत्महत्या केलेली होती. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर chhagan bhujbal आज त्यांच्या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेण्यासाठी जात आहे. आजच्या दिवसाचे जे नियोजित दौरे होते ते संपूर्ण दौरे छगन भुजबळांनी रद्द केले. ते येवल्याच्या दौऱ्यावर राहणार होते. ते आजच्या दिवशी विशेष विमानानं Latur ला जात आहे. त्या ठिकाणी राज्यातील ओबीसी नेते देखील त्यांच्यासोबत उपस्थित असणार आहे. समता परिषदेचे अनेक पदाधिकारी त्यांच्यासोबत उपस्थित असणार आहे. आणि भरत कराड या तरुणानं जी आत्महत्या केली त्या आत्महत्येच्या पार्श्वभूमीवर कालच्या दिवशीच त्यांनी आवाहन देखील केलेलं होतं की रस्त्यावरची लढाई असेल, न्यायालयीन लढाई असेल, मात्र अशा पद्धतीचं टोकाचं पाऊल कोणीही उचलू नका, धीर सोडू नका. आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आजच्या दिवशी भुजबळ स्वतः Latur ला जात आहे आणि त्या ठिकाणी त्या कुटुंबाची भेट घेत आहे.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी किरण.
रिद्धी.